किंवा एखादा TV असेल. आता ह्या व्यक्तीने, याची आई धुणं भांड्याचं काम करते, 2 मिनटं, धुणं भांड्याचं काम करते आणि विशेष म्हणजे हा कॉलेजला आहे.
हं. बरोबर.
परंतु एक लाईट बिल थकलं म्हणून तुम्ही वाढीव आकार त्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे, डिपॉझिटसुद्धा कट करण्यात आलेलं आहे.
बरोबर.
आणि हे असताना आम्ही त्याच्यामध्ये ॲनालिसिस केलं आम्ही त्याच्यामध्ये, तर एकूण जी थकबाकी 2300 रुपये, 2360 आहे, त्यांनी जमा केली ती.
हं. बरोबर.
पुन्हा ती वाढीव लावण्यात आली. विशेष म्हणजे तुम्ही तुमच्या कंपनीच्या वतीनं, कंपनीच म्हणावं लागेल, महामंडळ तर नाहीच आहे, तर 810 रुपये वाढीव आकार लावण्यात आलेला आहे.
बरोबर, बरोबर, बरोबर. बरोबर.
बरोबर आहे. आणि विशेष म्हणजे वीज जे दर आहे ते 4.28 रुपये, 28 म्हणजे 28 पैसे. तर एकूण हा जो तुमचा जो दर आहे आणि 60 युनिटचे तुम्ही किती आकार आला पाहिजे, किती बिल आला पाहिजे, परंतु ते न येता त्याच्यामध्ये तुमचं वीज बिल हे वाढीवच येतंय.
हं. ठीक आहे. हां. हं, हं. बरोबर.
म्हणजे हा इतर आकार किंवा ह्या गोष्टी तर प्रचंड तफावत आहे.
इतर आकार ॲड
आणि ह्या तफावत असल्या कारणाने आणि विशेष म्हणजे जे कस्टमर आहे त्या कस्टमरला आज समजा तो लाईट बिल भरू शकला नाही,
बिल जास्त
हं, हं.
तर त्याच्या बोकांडी त्याच्या माथ्यावर तुम्ही इतर म्हणजे इतर आकार तो पण लावता. विशेष म्हणजे त्यांनी जे डिपॉझिट भरलेलं आहे ते सुद्धा अतिभार तो सुद्धा लावता. म्हणजेच जे कस्टमर आहे पुन्हा उठून उभं राहिलंच नाही पाहिजे. म्हणजे त्यांनी मीटर एक तर कट केलं पाहिजे, नाही तर ही इतकी मोठी समस्या आहे, ही छोटी समस्या आहे. पण आज जर त्या व्यक्तीने लाईट बिल भरले, पुन्हा त्याला वाढीव बिल येतंय, ते कट करायच्या अगोदर पुन्हा सर्व काही वाढवा वाढवा, म्हणजे सर एक ही सिस्टम सर्व पूर्णपणे कोलॅप्स आहे आणि सामान्य माणूस आहे ना पेटाकुटीला आलेला आहे याच्यामुळे. तर तुम्ही जर लवकरात लवकर याच्याकडे लक्ष दिलं तर बरं होईल. आणि ही समस्या आहे ही एकट्याची नाही आहे, पूर्ण मनमाडकरांची समस्या आहे.
हं. किती बिल आहे? बरं, दाखवा कोणाचं बिल आहे.
माझं
इथे बरं पाठीमागचे
हं.
सगळं बिल
सर्व बिल आहे. आणि विशेष म्हणजे सरजी, विशेष
हं, हं.
बिल भरलेलं आहे या
म्हणजे
हां.
महिन्याचं.
जेवढे जे जुने बिल आहे एप्रिलपासून आम्ही बघितले, मार्च एप्रिल ह्या जुने बिल आहे, तर ह्या व्यक्तीला ह्या कस्टमरला एकूण बिल किती यायचं त्या अगोदर?
400, 300, 300, 350.
400, 300, 400, 300,
मीटरमध्ये प्रॉब्लेम आहे का तुमच्या?
मीटरमध्ये काही प्रॉब्लेम नाही.
काहीच नाही.
मग
तिथं आता वाढीव बिल यायला लागलेलं आता.
वाढीव बिल.
मीटरमध्ये युनिट जे आहे ना, त्या युनिटप्रमाणे बिल येत आहे का तुम्हाला?
हां,
इथं चालू रिडिंग आहे, मागचं रिडिंग आहे, तर हे जे रिडिंग आहे, नाही नाही, काय करायचं, प्रत्येक बिल आलं
आता ते रिडिंग चेक नाही केलं साहेब आता. आणि मीटर पण आमचं बाहेर लावलेलं आहे तुम्ही, त्याच्यामुळं ते घरात नसल्यामुळं आम्हाला रिडिंग पण चेक करता येत नाही.
ठीक आहे ना, काय माहिती का, मागील रिडिंग आणि चालू रिडिंग याच्यामध्ये जर फरक आहे, समजा आपल्या मीटरवरती कमी युनिट आहे आणि बिलावरती जास्त आले, तर ते बिल दुरुस्त होऊ शकतं, ती नजर चुकीने बिल चुकू शकतं.
हां हां. हं, हं, हां.
ठीक आहे. पण समजा तुमचं ऐका ना, तुमच्या घरामध्ये तुम्ही काय वापरता ना त्यासाठी मीटर बसवलेलं आहे.
आमच्या घरामध्ये साहेब, ऐका ना. हो.
तर त्या मीटरवरचे जे रिडिंग आहे ती रिडिंग जर प्रॉपर असतील तर आपलं बिल करेक्ट समजायचं. ठीक आहे. आणि जर तुम्हाला वाटलं की माझा वापर, माझं ऐकून घ्या.
बिल इतकं येतच नव्हतं ना साहेब मला. हां.
जर तुम्हाला असं वाटलं की आपल्याला जे मीटरवरती जे रिडिंग आहे ते आपल्या वापरापेक्षा खूप जास्त आलं आहे, तर आम्ही मीटर टेस्ट करतो आणि टेस्ट केल्यानंतर त्याच्यामध्ये जो रिपोर्ट येईल आपला फास्ट आहे, स्लो आहे, त्याच्याप्रमाणे आपण बिल कमी करून
हां.
सर, आज तुमचं म्हणणं बरोबर आहे एकदम 100%.
देतो. हां. हम्म.
पण सर, हे रिडिंग तुमचं 60 आहे हे दिसतंय आणि बिल किती आलं पाहिजे 60ला?
हम्म.
तुम्ही करा.